नमस्कार चहा प्रेमींनो, sakhisarika या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही दररोज सकाळी उठून जर दुधाचा चहा बनवून पित असाल तर आजच बंद करा. तुम्ही चहा नाही तर तुम्ही दारूपेक्षाही जास्त भयानक द्रव्य प्राशन करत आहात. मग तुम्ही म्हणाल चहाऐवजी काय पिता येईल? पुढे व्हिडिओमध्ये तेही सांगणार आहे, परंतु त्याआधी चहा शरीराला किती हानिकारक आहे आणि चहा पिल्याने कोणते कोणते रोग होऊ शकतात हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला विश्वासही बसणार नाही, परंतु हेच सत्य आहे. डॉक्टर राजू दीक्षित यांच्या संशोधनातून हे सिद्ध झाले की चहा पिल्याने 80 गंभीर रोग होतात आणि ते साधेसुधे रोग नसून blood pressure, heart attack, brain haemorrhage, पक्षघात, हाडांचे आणि सांध्यांचे वेगवेगळे आजार असे 80 प्रकारचे रोग चहा पिल्याने होत असतात. आपल्या सर्वांचे दिवस चहाशिवाय सुरू होत नाही. भारतामध्ये 80% लोकांची दिवसाची सुरुवात चहा पिल्यानेच होते आणि काही जण दिवसातून कित्येक वेळा चहा घेतात. पण मित्रांनो, कदाचित तुम्हाला माहिती नसेल की चहामध्ये कॅफिन, निकोटीन, टॅनिन असे ते 20 प्रकारचे केमिकल चहामध्ये असतात, त्याने आपल्या शरीरामध्ये दुष्परिणामही दिसू लागतात. जसे की चहा पिल्याने आपल्या शरीरात ऍसिडची निर्मिती होते, ज्याने आपल्याला ऍसिडिटीचा त्रास जाणवतो. आपल्या शरीरामध्ये आधीच काही प्रकारचे ऍसिड असतात, त्यात वरून हे मिक्स झाल्याने ऍसिडची पातळी भयानकपणे वाढते आणि ते जाऊन रक्तात मिसळते. रक्तात मिसळल्याने बाकी 80 प्रकारचे वेगवेगळे रोग यानेच उद्भवतात. मित्रांनो, चहाचे इतके दुष्परिणाम फक्त चहा पावडरने नाही तर चहामध्ये दूध मिसळल्याने झाले आहे. म्हणून चहाऐवजी पुढील गोष्टी तुम्ही पिऊ शकता, जसं की ग्रीन टी. मित्रांनो, ग्रीन टीचे आश्चर्यकारक फायदे आहेत, जसं की मन तंदुरुस्त ठेवणे आणि मेंदूला चालना देण्याचे काम ग्रीन टी करते. दुसरं आहे हर्बल टी. हर्बल टीमुळे सौंदर्य वृद्धीसोबतच आरोग्य सुधारण्यासही फायदा होतो. तिसरा आहे कोरा चहा. कोरा चहामध्ये साखरेऐवजी गूळ टाकून पिल्यास मधुमेह रुग्णांच्या रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करते.
मित्रमैत्रिणींनो, दुधाचा चहाचा दुष्परिणाम तर भरपूर आहेत, परंतु तरी तुम्हाला दुधाचा चहा सुटत नसेल तर ही पद्धत तुम्ही वापरू शकता. दुधाचा चहा पिण्याच्या अर्धा तास आधी तुम्ही एक ग्लास कोमट पाणी प्या. नंतर दुधाचा चहा जास्त गरम न पिता हलकसं गरम असताना प्या, जेणेकरून याने ऍसिड बनण्याची पातळी थोडी कमी होईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चहा प्रेमींना शेअर नक्की करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.